तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
विझार्ड चेस क्लब, राजारामपुरी, नववी गल्ली, कोल्हापूर येथे कोल्हापूर जिल्हा महिला निवड बुद्धिबळ स्पर्धेला आज प्रारंभ झाला. चेस असोसिएशन कोल्हापूरने आयोजित केलेल्या व जैन सोशल फोरमने प्रायोजित केलेल्या या स्पर्धा स्विस लीग पद्धतीने जलद बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार एकूण पाच फेऱ्यात होणार आहेत. इचलकरंजी, जयसिंगपूर, गडहिंग्लज, गगनबावडा, पन्हाळा व स्थानिक कोल्हापुरातील नामांकित एकवीस बुद्धिबळपटू या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर गार्गीच्या संस्थापिका सौ शोभा तावडे व उद्योजक प्रशांत गांधी यांच्या हस्ते बुद्धिबळाच्या पटावर चाल करून करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगुले, प्रीतम घोडके, मनीष मारुलकर, आरती मोदी, अनिश गांधी, उत्कर्ष लोमटे, धीरज वैद्य व किरण शिंदे उपस्थित होते. बुद्धिबळ खेळात प्रावीण्य मिळवून महिलांनी जीवनात सक्षम व स्वावलंबी बनावे, असे शोभा तावडे यांनी सांगितले. आज झालेल्या दुसऱ्या फेरीनंतर अग्रमानांकित जयसिंगपूरची दिव्या पाटील, द्वितीय मानांकित जयसिंगपूरची दिशा पाटील, तृतीय मानांकित कोल्हापूरची अरिना मोदी, कोल्हापूरची सौंदर्य आरवाडे या चौघीजणी दोन गुणांसह संयुक्तपणे आघाडीवर आहेत. चौथी मानांकित नांदणीची संस्कृती सुतार व दहावी मानांकित जयसिंगपूरची सिद्धी कर्वे या दोघीजण दीड गुणांसह संयुक्तपणे द्वितीय स्थानावर आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.